मी सुदाम राठोड, उपोषणकर्ता. आज जिवती येथे तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन या ठिकाणी मी आजपासनं आमरण उपोषणाला बसलो आहे. आमच्या प्रमुख अशा मागण्या आहेत की महाराष्ट्र शासनाने काही दिवसा अगोदर 8500 प्रमाणे या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना जे अतिवृष्टीचे जे नापिकीची नुकसान आहे ती मदत या ठिकाणी जाहीर केली होती. परंतु जिवती तालुक्यातील शेतकऱ्यांना या मदतीपासून इथलं प्रशासन वंचित ठेवतो आहे. कारण प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फक्त 1200, 1800, 2000च्या आतमध्ये पैसे टाकण्यात येत आहे. आमची मागणी आहे की 8500 जे ज्या महाराष्ट्र मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी ती मदत जाहीर केली आहे, ते मदतमधून 1 रुपयेसुद्धा कमी न टाकता 8500 रुपये आमच्या जिवती तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली पाहिजे. आणि दुसरी मागणी होती, जवळपास 2013मध्ये कोरोना काळाच्या अगोदर या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाची इमारत त्या ठिकाणी मंजूर झाली होती. जवळपास आज 4 ते 5 वर्ष लोटूनसुद्धा त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयसुद्धा या ठिकाणी सुरू झालेलं नाही, ते सुद्धा सुरू झालं पाहिजे. त्याच्यानंतर अगोदर या ठिकाणी गुडशेला, कोदेपूर आणि जिवती या ठिकाणी एक तलाव मंजुरीस आले होते, त्या ठिकाणी काम बी करण्यात आलं, परंतु त्याच्यानंतर ते काम रखडण्यात आले. ते तलावाचे कामसुद्धा चालू झालं पाहिजे. आणि जे माझं प्रॉपर पेद्दासापूर गाव या ठिकाणी सिंचन तलाव मंजूर झालं पाहिजे आणि धोंडा मांडवाला सुद्धा सिंचन तलाव मंजूर झालं पाहिजे. अशा मागण्या घेऊन आम्ही आणि भारी येथे नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर झालं पाहिजे. आणि त्या ठिकाणी आपल्या माराई पाटणमध्ये आदिवासी समाजाचा आराध्य दैवत त्या ठिकाणी देवस्थान आहे, त्या देवस्थानाचं सुद्धा सौंदर्यीकरण झालं पाहिजे. या विविध अशा मागण्या घेऊन आजपासून आम्ही उपोषणाला बसलो आहे. मी तमाम जिवती तालुक्यातील शेतकरी बांधवांना विनंती करतो, आपण शेतकऱ्यांच्या न्याय व हक्कासाठी आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन सहकार्य करावं एवढी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.